मी दास तयाचा जया चाड नाही, सुखदुःख दोही भरिती जो. राहिल्यास उभा विविरेच्या तिरी, कटी दोह धरी धरोनिया. नवल कोई तरी पाचारिती पावे, न त्वरित भावे भक्तिकांचे. सर्व भार माझ्या त्याची आहे चिंता, तोची माझा दाता स्वहिताचा. तुका म्हणे त्यास गाईन मी गीत, अनेक ते चित्त न धरे काही. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज स्वतःच्या स्थितीबद्दल आणि देवाच्या कृपेबद्दल अभंगात म्हणतात की मी त्याचा दास झालो आहे ज्याला कसलीही इच्छा नाही, सुखदुःखांपलीकडे तो आहे. अशाच देवाचा मी दास झालो आहे. असा तो देव भिवरेच्या तिरी कमरेवरती हात ठेवून उभा आहे. अहो हा देव हाक मारली की लगेच धावतो आणि भक्तांचे कार्य करण्याकरिता तो त्वरा करतो. माझा सर्व भार त्याच्यावरच आहे व माझी सर्व चिंताही तोच करतो व तोच माझ्या स्वहिताचा विचार करणारा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मी त्याच विठोबाचे गीत माझ्या मुखाने गाईन व त्या वाचून दुसरे काहीही चित्तात येऊ देणार नाही. रामकृष्ण हरी.